नमस्कार मित्र मित्रांनो, आज आपण रुस्तमे हिंद स्वर्गवासी हरिश्चंद्र बिराजदार मामा यांच्याबद्दलचा छोटासा जीवन प्रवास हा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ऐकणार आहोत. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहावा ही विनंती. मित्रांनो, तो जन्मलाच होता पैलवान घराण्यात. पंजोबापासून वडिलांपर्यंत सगळेच पैलवान. आपला मुलगा नामवंत पैलवान बनावा हे माधवराव बिराजदार यांचे स्वप्न. लेकराचे पाय पाळण्यात दिसतात म्हटल्याप्रमाणे हरीने बालपणापासूनच कुस्त्या गाजवायला सुरुवात केली होती. वडिलांनी मुलासाठी सर्वस्व पणाला लावले होते आणि मुलाने याचे चीजही करून दाखवले. गावचा हरी महाराष्ट्र केसरी रुस्तम हिंद सतपालला धूळ चारणारा हिरो ठरला. शिवछत्रपती क्रीडा पुरस्कारापासून ते ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कारापर्यंत सर्व पुरस्कार त्याने मिळवले. एवढंच नाही तर आपल्या कारकिर्दीत त्यांनी शेकडो कुस्तीपटूंना घडवले आहे. त्यांच्या सात शिष्यांना शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार लाभले. त्यामुळेच हरिश्चंद्र बिराजदार हे नाव उच्चारले की महाराष्ट्रातील कुस्तीचे एक सुवर्णयुग आपल्या डोळ्यासमोर उभे राहते. मित्रांनो, व्हिडिओच्या पुढे जाण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या या चॅनलवरती अशाच प्रकारचे रुस्तमे हिंद, महाराष्ट्र केसरी, भारत केसरी अशा प्रकारच्या पैलवानांची माहिती मिळत असते. म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच तर नक्कीच या व्हिडिओला शेअर करायलाही विसरू नका. मित्रांनो, हरीचा जन्म निलंगा तालुक्यातील रामलिंग मुगदड येथे पाच जून एकोणीसशे पन्नास रोजी झाला. वडील माधवराव बिराजदार हे शेतकरी. हरी त्यांचा एकुलता एक मुलगा. हरीचे आजोबा विठोबा हे त्या काळचे नामवंत पैलवान होते. माधवराव हेही पैलवानच होते. बिराजदार कुटुंबाची स्वतःची व्यायामशाळा होती. त्यामुळे बालपणापासूनच हरीने कुस्तीचे धडे गिरवण्यास सुरुवात केली होती. शिक्षक होते स्वतः माधवराव. कुस्तीने भारलेल्या वातावरणात हरीचे बालपण सुरू झाले. अमृता पैलवान नावाच्या त्याच्या चुलत्यांना त्याला पाहता आले नाही, मात्र त्यांच्या ताकदीचे किस्से तोही ऐकून होता. शेतातून हरभऱ्याचे भरलेले पोते खांद्यावर टाकून ते हुरडा खात घरी येत. ते बैलगाडीत झोपले की इतरांना उभा टाकायलाही जागा राहत नसे. केवळ ताकदीवर ते कुस्त्या मारत. आता संपन्न वारसा लाभल्यामुळे हरीला कुस्तीतील प्रावीण्य मिळवायला फारसा वेळ लागला नाही. गावातील शाळेतील शिक्षण आणि कुस्ती हे दोन्ही एकाच वेळी चालू होते. पाचवीपासूनच हरीने गावात व परिसरात कुस्त्या खेळायला सुरुवात केली होती. त्याचा विजय ठरलेलाच असायचा. यात्रेतील फडात एकाच मैदानावर त्याच्या पाच पाच कुस्त्या व्हायच्या. त्यामुळे सातवीला असेपर्यंत हरी पैलवान ही त्याची ओळख बनली होती. कुस्तीतील पाठ शिकवणारे, तंत्रासोबत बारकावे सांगणारे गुरु त्याचे वडील माधवरावच होते. त्याचा व्यायाम, खुराक याकडेही त्यांचे लक्ष होते. सातवीनंतर आठवीला लातूरच्या राजस्थान विद्यालयात त्याला प्रवेश देण्यात आला. भाड्याची खोली घेऊन राहणे सुरू केले. शाळेतील बुवांची लिमण नावाचे शिक्षक आर्य समाजाच्या व्यायामशाळेत कुस्ती व व्यायाम शिकवायचे. दोन्ही बाबी हरीच्या आवडीच्या होत्या. साहजिकच शाळेत अधूनमधून हजेरी लावत बहुतेक वेळ तो आर्य समाजामध्ये घालवू लागला. जेवायला लिंगायत खानावळ होती. अभ्यासाची चिंता नव्हती. त्याची प्रकृती एकदम सुधारली. दीपावलीत तो गावाकडे गेला तेव्हा प्रकृती बघून वडील खुश झाले. परंतु याच काळात आपला मुलगा शाळेत नियमित येत नाही, यापुढे तो गैरहजर राहिल्यास त्याला परीक्षेला बसू दिले जाणार नाही असे पत्र आले. मुख्याध्यापक परिहार कडक शिस्तीचे होते. त्यामुळे आर्य समाज बंद करून हरीने पूर्ण वेळ शाळेत व अभ्यासावर लक्ष केंद्रित केले. तो परीक्षेत पास झाला, परंतु प्रकृती खालावली. तो गावाकडे गेल्यानंतर वडिलांनी प्रकृती पाहिली आणि त्याची लातूरची शाळा बंद करून नववीला कसार शिर्शीच्या करीब बसवेश्वर विद्यालयात प्रवेश देण्यात आला. सकाळची तयारी करून घेऊनच ते हरीला शाळेत पाठवायचे. पहिले सहा महिने सहा किलोमीटर त्याने दररोज पायी ये जा केली. दिवाळीनंतर त्याला सायकल घेऊन देण्यात आली. दरम्यान नववीची परीक्षा होण्याच्या आतच माधवरावांनी हरीला कोल्हापूरला पाठवण्याचा निर्णय घेतला. हरीच्या दृष्टीने वडील हे दैवत होते. त्यांच्या प्रत्येक निर्णय त्याला मान्य होता आणि तो कोल्हापूरला गेला. मित्रांनो, इथून पुढेही आपल्याला बिराजदार मामा यांचा जीवन प्रवास पाहायचा आहे, ऐकायचा आहे. म्हणून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बिराजदार मामांचा पुढचा जीवन प्रवासाची कथा, कहाणी, गोष्टही आणणार आहोत. कारण या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देणे शक्य नाही, तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढची माहिती देणार आहोत. तर नक्कीच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि पुढचाही व्हिडिओ पाहायला नक्कीच विसरू नका. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायलाही नक्कीच विसरू नका. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.